नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आमच्या लहानपणीच्या आठवणीमधील एक गोड रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जी आमच्या लहानपणी आमची आई आमच्या वाढदिवसाला आवर्जून बनवत असे, तो म्हणजे साजूक तुपातील रवा केक. हा रवा केक घरी बनला ना तर घरामध्ये याचा सगळीकडे असा छान सुहास दरवळायचा आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतो. एक पीस मी तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झालेला आहे, अतिशय जाळीदार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग साजूक तुपातील रवा केक कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी मीडियम आकाराच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे. दही आंबट नसावं. त्यानंतर 1 कप मी या ठिकाणी साखर घेतली आहे आणि यामधून 2 पोह्यांचे चमचे इतकी साखर मी कमी केलेली आहे. जर तुम्ही गोड खाणारे असाल तर 1 कप पूर्ण साखर घेतली तरीही चालेल. आता तुपाची क्वांटिटी म्हणाल तर या ठिकाणी मी पाव कप मेल्ट केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मेल्ट केलेलं साजूक तूप घ्या, असं थिजलेलं किंवा घट्ट तूप घेतलं की त्याची क्वांटिटी जास्त होऊन जाते. त्यानंतर रूम टेम्परेचरचं 1 कप दूध यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवर हे फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तयार केलेलं जे आपण बॅटर आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडे साखरेचे क्रिस्टल्स राहून जातात, पण ते जरा वेळाने जसं आपण रवा यामध्ये भिजवतो ते व्यवस्थित यामध्ये मेल्ट होतात. आता या ठिकाणी मी इसेन्स वापरलेला आहे अर्धा चमचा. याऐवजी तुम्ही अर्धा चमचा वेलदोड्याची पूड टाकली तरीही चव खूप छान येते. आई तर माझी वेलदोड्याची पूडच घालत असते, पण मी इसेन्स वापरलेला आहे. छान इसेन्स टाकलं की मिक्स करायचं आहे. आता ज्या कपाने आपण दूध मोजून घेतलं आहे त्याच कपाने मोजून आपल्याला 1.25 कप इतका बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घरामध्ये नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरवर पल्स मोडला फिरवून तो वापरला तरीही चालेल. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि हा रवा आपल्याला अर्धा तासासाठी मुरवत ठेवायचा आहे. तर इथे रवा अर्धा तास आपण मुरवतोय तोपर्यंत बघा एक 15 मिनटं झाली होती रवा मुरून. त्यानंतर मी एक गॅसवर कढई आणि एक स्टँड ठेवून घेतला आहे. मंद आचेवर आपल्याला ही कढई प्रीहीट करत ठेवायची आहे. 15 मिनिटामध्ये ती व्यवस्थित तापते. पुढील 15 मिनिटानंतर हा रवा छान भिजलेला आहे. म्हणजे एकूण अर्धा तास बघा मी हा रवा भिजवून घेतला आहे. किती घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि याला एकाच दिशेने फिरवत मिक्स करायचं. तर मी यामध्ये 1 चमचा रूम टेम्परेचरचं दूध टाकून घेणार आहे. म्हणजे व्यवस्थित हा जो आपण सोडा किंवा बेकिंग पावडर टाकली आहे, ती व्यवस्थित यामध्ये मिक्स होते. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. फक्त एकाच दिशेने फिरवत त्याला मिक्स करा, म्हणजे यामध्ये व्यवस्थित हवा भरली जाते. आता एक केक टीन मी या ठिकाणी तयार करून घेतला आहे, ज्याला मी बटर पेपर लावला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल याला लावून घेतलं तरीही चालेल. आणि हे तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. हवं तर तुम्ही टुटी फ्रुटी किंवा मग यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकतात. या ठिकाणी मी साजूक तूप वापरलं आहे, त्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात किंवा बटरही वापरू शकतात. 3 वेळेस या टीनला चांगलं टॅप करायचं आणि प्रीहीट करून घेतलेल्या कढईमध्ये आता आपल्याला हा टीन ठेवून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवायचं. पुढील 35 ते 40 मिनिटासाठी हा केक मंद आचेवर आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर एकदा मी हा केक उघडून बघितला होता 30 मिनिटानंतर, पण मला पूर्ण 40 मिनिट हा केक बेक व्हायला वेळ लागलेला आहे. यामध्ये काय करायचं, असा चाकू टाकून बघायचा मधोमध, पूर्ण तो क्लीन निघाला म्हणजे आपला केक पूर्णपणे इथे बेक झाला आहे. अगदी एकसारखा याला सोनेरी रंग आला आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपण हा काढून घ्यायचा आणि रूम टेम्परेचरवर हा गार करून घ्यायचा आहे. रूम टेम्परेचरवर गार झाला की मग हा आपण टीनमधून काढून घेणार आहोत. अगदी इझिली मस्त निघून जातो. वरचा बटर पेपर काढायचा. 8 दिवस फ्रीजमध्ये हा केक खराब होत नाही. याचे छोटे छोटे पीसेस करून ठेवायचे. लहान मुलं घरात असतील तर त्यांना खूप आवडेल. एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा. अगदी मस्त आपला हा साजूक तुपातील रवा केक रेडी झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की कमेंट करून सांगा केक कसा तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.